मागच्या 2 दिवसांपासून मुंबईतल्या गली मोहल्ल्यांमध्ये एकच चर्चा रंगते, ती म्हणजे आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या नंतर या शहराचं चित्र नेमकं काय असेल, कसं असेल, इथे कोण जिंकणार कोण हरणार याहीपेक्षा या शहराचा महापौर एखादा खान तर नसेल ना, मुंबईतल्या दर दुसऱ्या रस्त्याचं नाव हे मोहम्मद अली रोड तर नसेल ना. या दोन प्रश्नांभोवती हे सगळं जे काही चर्चेचं गुऱ्हाळ आहे ते फिरताना दिसतंय. काल काही चॅनलवाली पोरं थेट मोहम्मद अली रोडवर आपली दांडकी घेऊन हिंडत होती. तिथल्या स्थानिक लसणीच्यांना विचारत होती की मुंबईत पुन्हा एकदा उबाठा गटाची सत्ता आली तर इस शहर की हर सड़क मोहम्मद अली रोड बन जाएगी क्या, इस पर आपका क्या कहना है, क्या कहना चाहते हो आप? अरे तो गोल टोपीवाला यावर काय बोलणार? त्यांच्या मनात दडलेलं गजवाय हिंद ते लोक उघडपणे मांडत फिरत नाहीत किंवा 2047ची डेडलाईन आम्ही आधीच पुरी करू हे काय गावभर बोंबलत हिंडत नाहीत. ते हुशार आहेत. त्यांना मोदी योगीची दहशत आतून भेदरवून टाकत असली तरी त्यांच्याकडे आता संयम राखण्यापलीकडे दुसरं काहीच नाही आहे. त्यामुळे ते आता फार सावधपणे बोलताना दिसतात, ते काही व्यक्त होत नाहीत. मुंबईचाच विचार करायचा तर या कांड्यांना त्यांच्या एकजुटीचा माज हा आधीपासूनच होता. चोंब्याच्या नमाजानंतर मशिदीतून निघालेला फतवा खाली कसा अंमलात आणायचा, कसा राबवायचा हे त्यांना व्यवस्थित जमत होतं, आजही जमतं. 1992 साली जी दंगल झाली त्याच्या आधी जेव्हा जेव्हा हिंदू मुस्लिम वाद उफाळलेत, दंगली झाल्यात, 1992च्या दंग्याच्या आधी अगदी 100 वर्ष आधी 1892 साली मोहर्रमच्या मिरवणुकीच्या निमित्तानं दक्षिण मुंबईत जी हिंदू मुस्लिम दंगल झाली त्यानंतरच्या प्रत्येक छोट्या मोठ्या धार्मिक चकमकी, ज्यातला एक जर नावच घ्यायची तर 1984ची भिवंडीची दंगल, मालेगावमधले राडे, मुंबईतलं या टोपीवाल्यांच्या मोहल्ल्यांमधलं दहशतीचं वातावरण हे सगळं पाहता अभ्यासता यांना 1992 साली बसलेला दणका हा महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला होता असं म्हणता येईल. दक्षिण मुंबईतले नळबाजार, दोनटाकी, भेंडी बाजार, आगरीपाडा हे भाग तर हिंदूंच्या चलनवलनासाठी भीतीदायकच मानले जायचे. हा खाक्या पुढे वांद्र्यात बेहरामपाडा किंवा जोगेश्वरी, कुर्ला, गोवंडी इथंही चालवला जाऊ लागला. मोहम्मद अली रोडवर आजपासून 20-25 वर्ष आधी काय आणि आज काय, तुम्ही जेव्हा तिथं फिरता वावरता तेव्हा तिथल्या वातावरणातली अनामिक भीती, दहशत, एक प्रकारचा विचित्र वास तुमच्या नाकात शिरतो तेव्हा नेमकं काय वाटतं, काय फील होतं, हे ज्याचं त्याचं वैयक्तिक अनुभवाचं विश्व आहे. कोण कसं सांगेल मला माहीत नाही. पण दहशतीचं म्हणाल तर या मंडळींनी बाबरीच्या पतनानंतर सुरू केलेल्या 1992च्या दंगलीत फर्स्ट हाफमध्ये हिंदूंना जबरदस्त चेपलं होतं, हे मान्य करावं लागेल. तर काथा बाजारमध्ये एका माथाडी कामगाराला चिरून फेकला. वांद्रे पूर्व भागातल्या सरकारी कार्यालयांमधून संध्याकाळच्या सुमारास घरी निघालेल्या रेल्वे स्टेशनकडे धावणाऱ्या असंख्य हिंदूंना, मराठी माणसांना बेहरामपाड्यात भोसकलं गेलं, लुटलं गेलं. रात्रीच्या अंधारात जोगेश्वरीची राधाबाई चाळ पेटवली गेली. हिंदू टिपून टिपून मारला जाऊ लागला. तेव्हा हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिकांना, मराठी तरुणांना चेतवलं, अभय दिलं आणि प्रतिकार करण्याचा आदेश दिला. ए खानसारख्या जातीयवादी मुस्लिम पोलीस अधिकाऱ्याच्या गोळीला घाबरून घरात दडून बसलेल्या मराठी माणसाला हिंमत दिली. मुंबई पोलीस दलातल्या मराठी अधिकाऱ्यांना त्यांचा धर्म आठवून दिला आणि मग उलटे फटके मुसलमानांच्या डांगीवर बसू लागले. वातावरण बदललं. महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम व्यापाऱ्यांना या दंगलीत सर्वाधिक फटका बसला. त्यांची दुकानाच्या दुकानं जाळून खाक झाली. मुस्लिम मोहल्ले जे हिंदू वस्त्यांमध्ये अल्पसंख्य होते तिथंही दंगल म्हणजे काय हे अगदी चांगल्या पद्धतीनं समजावून सांगितलं गेलं. जिथं हिंदू अल्पसंख्य होता तिथं झालेल्या हिंदूंच्या शिरकाणाचा बदला व्यवस्थित घेतला गेला. 1992-93च्या दंग्याच्या वेळेस मी 18-19 वर्षांचा होतो, कॉलेजला होतो, 12वीचं वर्ष संपत आलेलं होतं. सभोवताली जे घडत होतं ते नीट समजून घेताना अंतर्मनात या एका धर्माविरोधात वैचारिक मंथन सुरू होतं. मी तर संघ स्वयंसेवक, विचारसरणी वेगळी, पण मला वाटतं या दंगलींनी इतकी वर्ष खुशाल चेंडू बनून वावरणाऱ्या, आपल्या धर्माबद्दल उदासीन असणाऱ्या अनेक मुंबईकरांना कट्टर हिंदुत्ववादी बनवलं असावं. हा झाला या शहरातल्या धार्मिक कट्टरतावादाचा आणि ध्रुवीकरणाचा काही दशकांआधीचा एक धावता आढावा. या दंगलींचा उल्लेख मुद्दाम केला आहे मी, कारण त्या काळी याच दंगलींच्या निमित्तानं हिंदूंना विस्थापित करणं, त्यांच्या घरांवर जमिनीवर कब्जा मिळवणं, त्यांच्या मालमत्ता हडपणं, कारण मुंबई शहरातले मूळ रहिवासी, मूळ निवासी जे होते कोळी आगरी, ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या घाटी कोकणी मराठी माणसांचा दबदबा मुंबईतून कमी करून, त्यांची संख्या कमी करून उत्तरेतून आलेल्या मुसलमानांना इथे वसवणं, पाकिस्तान बांगलादेशमधून आलेल्या अनधिकृत घुसखोरांना आश्रय देणं आणि या शहराची डेमोग्राफी बदलणं हा मोठा डाव होता. हल्ली मुंबईतल्या मुस्लिम बहुल मोहल्ल्यांमधून हिंदू किंवा मराठी माणसाला सहज हाकललं जातं. मालाड, मालवणी, कुर्ला बैल बाजार, गोवंडी, देवनार ही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. कसंही करून आपला टक्का वाढवायचा हे उद्दिष्ट.
मित्रो, दक्षिण मुंबईतला मोहम्मद अली रोड, ज्याची आज आमदार अमित साटम यांच्या परवाच्या भाषणामुळे चर्चा सुरू झाली आहे. हा रोड जसा मुस्लिम बहुल असण्याचा एक सिम्बॉल आहे, तसे अनेक मोहम्मद अली, बशीर अली, फजल अली, खलीब अली नावाचे जे रोड आहेत ते मुंबई शहरात भेंडी बाजारपासून कुर्ला, गोवंडी, जोगेश्वरी, मीरा रोड, नाला सोपारा असे दूर दूरवर पसरलेले आणि वसलेले आहेत. या रस्त्यांच्या दुतर्फा असणारी या लोकांची वस्ती, कांड्यांची वस्ती, तिथले मोहल्ले हे मुसलमानी ताकदीचे सिम्बॉल आहेत. हा आकड्यांचा खेळ, ज्याला आपण आता या शहराची डेमोग्राफी म्हणतो, तो आकड्यांचा खेळ भविष्यात हिंदूंना या शहरात स्वस्तपणे जगणं मुश्किल करू शकतो. हे 1992ला कोणाच्या तरी लक्षात आलं होतं का हो? आता हे लक्षात तेव्हा आलं नव्हतं असं नाही, कारण राजकीय लाभाशी गणितं जुळवण्याच्या नादात हिंदू हृदय सम्राटांची संघटनाही या तोकड्या विजारीतल्या मूल्यांना जवळ करून त्यांच्या दाढ्या कुरवाळू लागली पुढे, आणि संपलं सगळं. तो धाकाही संपला आणि दहशतही. आता तर उद्धव ठाकरे, ज्यांना हे मियाबाई उदय साहब असं म्हणतात, उदय साहब, ज्यांचे पिताश्री हिंदू हृदय सम्राट म्हणवले जायचे, त्या उदय साहबना मुस्लिम हृदय सम्राट या पदवीची आस लागलेली आहे. मुसलमानांना आजच्या घडीतला सर्वात जवळचा वाटणारा, आपलासा वाटणारा नेता कोण, असा जर प्रश्न कोणी विचारला तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, हे शेंबडं पोरही सांगेल. या पार्श्वभूमीवर मुस्लिम मतदारांचा तारणहार बनलेला हा नेता त्यांच्यासाठी बरंच काही करू शकतो याची झलक आपण महाविकास आघाडीच्या सरकारच्या त्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात, विशेषतः हे उदय साहेब जे आहे ना, उद्धवजी, ते मुख्यमंत्री असताना ते कसे वागत होते यावरून आपण समजून घेतलेलं आहे, ते पाहिलेलं आहे. याकूब मेमनच्या कबरीला संगमरवर लावून नटवणं असो की उर्दू भवन बांधणं असो, टिपू सुलतानाच्या नावाचं ग्राउंड ते रस्तोरस्ती लावलेल्या फ्लेक्सवर स्वतःच्या वडिलांचा उल्लेख जनाब बालासाहेब असा होताना पाहणं, बोल बोल म्हणता कुठं नेऊन ठेवलं होतं मुंबई शहर या नालायक लोकांनी. पण या पार्श्वभूमीवर चर्चा कोणाची आणि कशाची, तर अमित साटम परवा जे बोलले त्याचीच. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ आली म्हणून नव्हे, तर जगभरातल्या महत्त्वाच्या शहरात काय चाललंय हे चिंताजनक आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम जे बोलतायत ते गांभीर्यानं घेतलं पाहिजे.
1997 ते 2022, 25 वर्ष, 25 वर्ष. काय 2G, 3G, Colgate फिलगेट काय नाही. या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे 3 लाख कोटीचा मुंबईच्या महानगरपालिकेतला भ्रष्टाचार हा आपण 1997 ते 2022 या कालावधीमध्ये आपण बघितला. दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीवर 5% जगतात आणि मराठीच्या गप्पा करतात. कोविडच्या काळामध्ये तर कळसच केला. यांनी थर्मोमीटर नाही सोडले, यांनी ऑक्सिमीटर नाही सोडले, यांनी पीपी किट नाही सोडल्या, यांनी बॉडी बॅग्सही सोडल्या नाहीत. कोविड केअर सेंटरची कहाणी तर वेगळीच आहे.
आणि त्यामुळे मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये आपण केलेलं 25 वर्षामध्ये काम काय, शोकेस करायला काहीच नाही. आमच्याकडे 1000 कामं आहेत देवाभाऊंनी केलेली, जी आम्ही सांगू शकतो, छाती ठोकून सांगू शकतो. होय कोस्टल रोड आम्ही केला, होय अटल सेतू आम्ही केला, होय सीसीटीव्ही आम्ही लावले, होय बीडीडी चाळीतले मराठी माणसाचं घर आम्ही केलं, नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट आम्ही करतोय. 10 कामं आहेत. तुमच्याकडे काय सांगायला? तुमच्याकडे सांगायला काय नाही. म्हणून गेली 25 वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक आली की ह्यांना मराठी माणूस आठवतो. यांना मराठीचा मुद्दा हा दर मुंबईच्या महानगरपालिकेच्या 6 महिने आधी आठवतो. आणि तेच तेच डायलॉग, तेच तेच मुद्दे. अरे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मिळवून दिला. आणि बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर तर आपल्या देवाभाऊने मिळवून दिलं. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. येथल्या नभा नभात गरजते मराठी, येथल्या कळी कळीत हासते मराठी, पाहुणे असंख्य पोसते मराठी. पर भाषा यह संपर्क का माध्यम होती है, संघर्ष का नहीं. या मराठी माणसाला बदनाम करण्याचं राजकारण करतायत, हे षडयंत्र रचताय. अरे मराठी माणसाचं हृदय समुद्रा इतकं अथांग आणि आभाळा इतकं विशाल आहे. या मुंबई शहरामध्ये, या देशाच्या कानाकोपऱ्यातून जे कोणी येतात, या महाराष्ट्रात राहतात, या मुंबईत राहतात, मराठी भाषा बोलतात, ते सर्व मराठी आहेत असं आम्ही समजतो. आणि तुम्ही या मारामाऱ्या करून, कुट्या कुट्या करून देशभरात नाही जगभरामध्ये मराठी माणसाचं नाव तुम्ही बदनाम करताय, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता. परंतु मराठीचा मुखवटा पुढे करायचा, चेहरा पुढे करायचा आणि त्याच्या मागून एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे, एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे. आणि ते राजकारण आणि ते षडयंत्र हे मुंबई शहराचा रंग बदलण्याचं षडयंत्र आहे. आपण बघितलं की कुणाच्या प्रचार फेरीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, कुणाच्या प्रचार फेरीमध्ये बॉम्ब स्फोटचे आरोपी प्रचार करत होते. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांना कुठल्या घोषणांनी रिप्लेस केलं होतं?
आणि त्यामुळे या अशा प्रकारचं राजकारण, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा जिवंत करण्याकरता या मुंबई शहरामध्ये काही लोक करत आहेत, आपल्या मतांच्या लांगुल चालना करता हे त्यांचं षडयंत्र रचलं जात आहे. आणि म्हणून ही लढाई, होय, ही लढाई मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याची लढाई आहे. ही लढाई मुंबईच्या विकासाची लढाई आहे. ही मुंबईच्या प्रगतीची लढाई आहे. ही मुंबईच्या उन्नतीची लढाई आहे. पण त्याचबरोबर ही लढाई ही मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याची ही लढाई आहे. आपण पाहतोय जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पश्चिमी देशातल्या काही शहरांमध्ये कशा प्रकारची घुसखोरी चाललेली आहे. त्या शहरांचा रंग बदलतो आहे. त्यांना कळलंच नाही की त्यांच्या पायाखालून कधी वाळू सरकली हे त्यांना कळलंच नाही. आणि याचं प्रत्यय जर काही देशातल्या महापौरांची आडनावं आपण जर चेक केली किंवा तपासली तर तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. त्या महापौरांची आडनावं काय आहेत ते बघा आणि त्याच्यातनं तुम्हाला कळेल की मुंबईच्या समोर, मुंबईच्या दरवाजावरती कुठली धोक्याची घंटा आहे, कुठलं षडयंत्र आहे, कुठलं राजकारण रचलं जात आहे. आणि हे राजकारण हे उबाठावाले करतायत मतांच्या लांगुल चालना करता. आणि जर त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कोणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल, किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोव्यासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल, किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
ऐकलत मित्र, अमित साटम हे तरुण आणि अभ्यासू आमदार मागच्या कित्येक वर्षांपासून मुंबई शहराच्या बदलत्या डेमोग्राफीबद्दल व्यक्त होत आहेत. पण पालिका निवडणुकांच्या तोंडावर भाजपचे मुंबई अध्यक्ष या नात्यानं त्यांनी आपली इनिंग सुरू करताना केलेल्या दमदार भाषणाचं साक्षीदार आम्हाला होता आलं. ते भाषण मी काळजीपूर्वक ऐकलं, कारण त्या भाषणात नुसताच उपमा उत्प्रेक्षांचा मारा नव्हता किंवा शेरोशायरीचा खेळ नव्हता. आवाजातले चढ उतार आणि एखाद्या कसलेल्या नटाचा ठेराव नव्हता.
तर आवेशासोबत समोरच्या जनसमुदायाला मंत्रमुग्धतेतून भानावर आणण्यासाठी मांडलेला अभ्यासपूर्ण आलेख होता. लोकांना भारावून सोडणं, मंत्रमुग्ध करणं सोपं असतं, त्यांना भानावर आणणं कठीण असतं. एखाद्या कडक हेडमास्तरानं घेतलेली शिकवणी नव्हती, पण सोनारानं कान टोचल्याचा फील होता त्यात. मित्रो, मंगळवारी अमित साटम यांचं भाषण वरळीच्या डोममध्ये गाजलं आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रांची पानं भरली होती ती लंडनमध्ये निघालेल्या राष्ट्रवादी जनतेच्या मोर्चाच्या बातम्यांनी. तिथल्या राष्ट्रवादांनी प्रेरित झालेल्या लंडनवासियांच्या मोर्चांच्या बातम्या वर्तमानपत्रात आपण पाहिल्या, टीव्हीवर पाहिल्या. युरोपमध्ये अगदी फ्रान्स, जर्मनी, लंडनमध्ये मुस्लिम घुसखोर आणि पाकिस्तानी वंशाच्या लोकांचा जो हैदोस सुरू झाला आहे ना, तिथं स्थानिकांना याचा त्रास व्हायला लागलाय. त्यांचा धर्म आता धोक्यात आलाय, पण त्याहीपेक्षा तिथं मूळच्या ब्रिटिश नागरिकांना सुखानं जगणं दुरापास्त होऊ लागलंय, ते मुसलमानांच्या वाढत्या डेमोग्राफिकल ताकदीमुळं. लंडनसारखं सुनियोजित शहर जर हे लोक गिळंकृत करू शकत असतील तर त्यासमोर आपली ही मुंबई, अस्ताव्यस्त पसरलेली मुंबई म्हणजे की झाडकी पत्ती. पण हे लक्षात कोणाच्या येणार? भाजपचा मुंबई अध्यक्ष निवडणुकांवर डोळा ठेवून शहरातलं सौहार्द बिघडवण्यासाठी महापौर एखादा खान होऊ शकतो असं म्हणत असेल, असा आरोप केला जात असेल, जरूर करावा. तसे आरोप सुरू देखील झालेत. सध्या जे चॅनल्सवाले मुद्दाम मोहम्मद अली रोडवर जाऊन जाऊन जे so called fair and unpartial पत्रकारिता करतायत ना, हे त्या नरेटिव्ह सेटिंगचं एक टूल किट आहे. शहराची बदलणारी डेमोग्राफी हे एक मोठं चॅलेंज आहे कुठल्याही पालिका प्रशासनापुढचं. तितकंच मोठं चॅलेंज आहे ते म्हणजे त्या शहरातल्या, म्हणजे त्या त्या शहरातल्या भूमिपुत्रांपुढचं, हिंदू मराठी माणसाच्या अस्तित्वापुढचं. ते समजून उमजून कामाला लागलेला हा मुंबई शहरातला एक लोकप्रतिनिधी अमित साटम आज भारतीय जनता पक्षाच्या मुंबई अध्यक्षपदाच्या जबाबदारीतून हा प्रश्न मुखरतेने मांडू पाहतोय. त्यामागे एक मोठं लॉजिक दडलेलं आहे. याच माणसानं, याच अमित साटम नावाच्या माणसानं धुळ्याचा धडा, ज्यात मुस्लिम मतदारांनी एक विधानसभेत एक गठ्ठा मतदान करून लोकसभा कशी जिंकता येते हे दाखवलं होतं, तो धुळ्याचा धडा आपल्याला शिकवला होता. वर्सोव्यात हारून खान सारखा मुस्लिम आमदार तोही उबाठा सेनेच्या तिकिटावर कसा निवडून येतो, नवा वर्सोवा पॅटर्न कसा सेट करून दाखवतो हे दाखवलं होतं. त्या तरुण नेत्यामधली चौकस वृत्ती, अभ्यास आणि पक्षाच्या ध्येय धोरणांइतकंच मुंबईकर जनतेच्या करदात्या आणि मूलनिवासी मुंबईकर जनतेच्या सुरक्षेबाबत जो जागरूक आहे, अशा अमित साटम यांची निवड भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्रजींनी मुंबई प्रदेश अध्यक्षपदी केली आहे. हे मोठं दूरदृष्टीचं धोरण आहे खरं तर, कारण ब्रिटन, जर्मनी, फ्रान्ससारख्या प्रगत राष्ट्रांना जर का हे मूल्ये आपल्या वाढत्या संख्येच्या जोरावर गुडघ्यावर आणू शकत असतील तर गजवाए हिंदसाठी चालवलेला नियोजित खेळ रोखणं तो किती कठीण आहे.
लंडनचा महापौर जर sadiq khan नावाचा पाकिस्तानी वंशाचा नागरिक बनू शकतो, तर एखादा भेंडी बाजारवाला किंवा नूर मोहम्मदी लेनमधला खान मुंबईचा महापौर बनला तर आश्चर्य वाटायला नको. नेमका हाच धोका, ही धोक्याची घंटा अमित साटम यांनी आपल्या भाषणातून मांडली, वाजवली आहे. या धोक्याचा अभ्यास करायचं एका बाजूला राहिलं, पण आपले संधीसाधू राजकारणी त्यावर टीका करू लागलेत. आज जे जात्यात भरडले जात आहेत त्या लंडनवाल्यांना आता जाग आली आहे, ते रस्त्यावर उतरून विरोध करू लागलेत. पण सुपात असलेल्या मुंबईकरांना जाग कधी येणार हे देवच जाणो. अमित साटम यांच्या कळकळीच्या प्रयत्नांना लोक निवडणुकीचा प्रचार समजू नयेत ही सदिच्छा व्यक्त करतो, नाहीतर खरोखरच 2026च्या जानेवारी महिन्यात मुंबईचा महापौर एखादा खान किंवा कुरेशी नावाचा मुसलमान बनलेला दिसायचा आपल्याला. मित्रो, यावर तुमचं जे काही मत आहे ना ते लाख मोलाचं आहे. अमित साटम यांनी व्यक्त केलेल्या भावना या नुसत्या भावना म्हणून घ्यायच्या की वाढत्या हिरव्या संकटाचा धोका लक्षात घेत त्यावर सकारात्मक विचार करायचा, हे सुज्ञ मुंबईकरांनी ठरवायचं आहे. निवडणुकीपूर्वीच हा धोका लक्षात आलेला असल्यानं त्यावर नेमकं काय करायचं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.